सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना हे नवीन वर्ष खूप आनंददायी, आरोग्यपूर्ण जावो. तर काल आम्ही गेलो होतो विठ्ठलाच्या दर्शनाला आणि रात्री उशीरही झाला होता, पण तरीही म्हणलेलं की सकाळी 1 जानेवारीला लवकर फिरायला जायचं. त्यामुळं सकाळी आम्ही गेलो होतो फिरायला आणि गेल्यानंतर असं धूरही होता आणि धुकंही पडलं होतं, तर तो मी थोडासा व्हिडिओ शूट केला होता. हा नवीन वर्षातला पहिलाच व्हिडिओ आहे आणि मी शूट केलेला. आणि मी ही अशी काढलेली आहे रांगोळी सकाळी. आणि आज मी बनवणार आहे गव्हाची खीर, कारण नवीन वर्ष चालू झालेलं आहे म्हणजे काहीतरी गोडधोड तर झालंच पाहिजे.
गव्हाची खीर बनवण्यासाठी ना हे गहू घेतलेले आहेत, तर आता गहू धुवून घेते.
हे मी एक ग्लासभर गहू घेतलेले आहेत आणि आता मी हे गहू धुवून घेतलेले आहेत. घरी जे खायला आणतात ना तेच गहू आहेत. खपली गव्हाची खीर छान होते, पण खपली गहू काय आणलेले नाहीत, त्यामुळे साधेच गहू घेतलेले आहेत. आणि आता ना हे गहू मी बारीक करून घेणार आहे, थोडे थोडे करून मिक्सरच्या ह्या मोठ्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. आणि खूप बारीक करणार नाही आहे, तर गहू निम्मे झाले पाहिजेत. खूप बारीक झाले ते गव्हाची खीर चांगली लागत नाही, तर अर्धे गहू झाले पाहिजेत, म्हणजे अशा आबडधोबड आहे ना गहू बारीक करून घेणार आहेत. हे गहू आहेत ना मी हे असे बारीक करून घेतलेले आहेत, आबडधोबड असे बारीक करून घेतलेले आहेत गहू. आता बाकीचेही सगळे गहू बारीक करून घेते. पातेल्याला आहे ना मी ही अशी माती लावून घेतलेली आहे. चुलीवरती भांडं ठेवायचं म्हणजे माती लावून घ्यावी लागते. पातेल्यात पाणी ओतून घेतलेले आणि आता पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये ना हे बारीक केलेले गहू टाकून घेणार आहे. इथं पाण्याला आहे ना उकळी आलेली आहे आणि गव्हाची खीर गोड असते तरी मी थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि हा जो बारीक केलेला गहू आहे म्हणजे आबडधोबडच बारीक केलेला आहे, तो आता टाकून घेते.
चुलीवरती गहू एकसारखा शिजतो आणि मऊ शिजतो गहू, म्हणून चुलीवरती खीर बनवणार आहे. म्हणजे फक्त गहू शिजवून घेणार आहे, खीर आतमध्येच बनवणार आहे. गहू उतू जायला लागला आहे म्हणून चुलीतला जाळही कमी केलेला आहे आणि निम्मच असं ताट ठेवलेलं आहे. आता कमी जाळामध्ये ना गहू असा छान असा शिजेल. गव्हाची खीर आहे ना आता कमी जाळावरती अशी चुलीवरती शिजतीये. तोपर्यंत आहे ना मी घरामध्ये नारळाचं हे खोबरं काढून घेणार आहे. खिरीमध्ये घालण्यासाठी ना हा नारळ खिसून घेणार आहे. गव्हाची खीर थोडीशी गुळाबरोबर मी शिजवून घेणार आहे, त्यामुळे हा गूळ घालून घेतलेला आहे. म्हणजे गहू आणि गूळ एक जीव चांगला होईल. आणि खीरही आता शिजत आलेली आहे. बारीक चुलीवरती आहे ना हे असंच ठेवते, म्हणजे चांगली शिजेल.
खिरीमध्ये घालण्यासाठी हा ओला नारळ घेतलेला आहे, हे काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि हा खजूर आहे ना त्यातले बी काढून खजूर असा कापून घेतलेला आहे. आणि गव्हाची खीर हे बघा अशी छान अशी शिजलेली आहे, एकदम मऊ अशी शिजलेली आहे. खीर चांगली शिजलेली असेल ना तरच ती खीर छान लागते. तर हे टाकून घेते. थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि हे काजू बदामाचे तुकडे मी ना असे टाकून घेतलेले आहेत.
खिरीमध्ये टाकण्यासाठी हे जायफळ घेतलेले, तर तेही आता खिसून घेते. आणि गोड पदार्थ आहे म्हणजे वेलची पूड पाहिजेच, तर आता ही घातलेली वेलची पूड. आणि अशी ही खीर माझी तयार झालेली आहे. एकदम मऊ अशी चुलीवरती खीर शिजलेली आहे. कुकरमध्ये सुद्धा खीर छान होते, पण चुलीवरती ना एकसारखी मऊ शिजते, त्याच्यामुळे मी चुलीवरती शिजवून घेतलेली आहे. ही अशी गव्हाची खीर तयार झालेली आहे. आणि आमच्याकडे ना दूध टाकून आहे ना गव्हाची खीर खातात. आता खीर बनवलेली आहे आणि आता थोडीशी भजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी हा कांदा घेतलेला आहे, थोडा उभा चिरून घेतलेला आहे कांदा आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे हे मीठ. मिठामुळे ना कांद्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये ना भज्याचं पीठ मी भिजवणार आहे. ही हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या आहेत, तर आता ना ह्या बारीक करून घेणार आहे भज्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये हे जिरं घातलेले, तर आता हे बारीक करून घेते. आणि हे तीळ घेतलेले, त्यानंतर हा अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, हिरवी मिरची आणि लसणाची जी पेस्ट केली होती त्यात कोथिंबीरच्या काड्याही घातल्या होत्या, तर आता ती टाकून घेतलेली आहे. तांदळाचं पीठ आहे ना आता मिक्सरवरतीच मी बारीक करून घेतलेले, एक चमचाभर हे तांदळाचं पीठ घातलेले, हे डाळीचे पीठही चाळून घेतलेले, तर आता हेही घालून घेते. आणि ह्याच्यामध्ये घातलेली ही कोथिंबीर आणि आता हे पीठ आहे ना असं भिजवून घेते. भज्याचं पीठ मी हे असं भिजवून घेतलेले, आता भजी बनवून घेते. भज्यांसाठी ना तेल गॅसवरती ठेवलेले आणि आता हे तेल आहे ना थोडंसं आहे ना मी हे भज्यामध्ये टाकणार आहे. असं तेल भज्यामध्ये टाकलं म्हणजे भजी अशी चांगली खुसखुशीत होतात, सोडा वगैरे टाकायची काही आवश्यकता नाही. हे भजी असे तयार झालेले आहेत, तर आता देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर जेवायला बसायचे. खिरीमध्ये हे असं वरून तूप घातल्याशिवाय खीर चांगली लागत नाही. मी आधी शिजवतानाही खिरीमध्ये तूप घातलेलंच आहे, तर आता दूधही घालायचे.